हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर झालेली आहे आपल्या दिवसाला सुरुवात. घरातली कामं वगैरे सगळी उरकून झालेली आहेत. सगळी म्हणजे फक्त सकाळचा डब्बा, मुलांचं नाश्त्याचं वगैरे झालेलं आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेआठ. तर साडेआठ वाजता आपण एक्सरसाइजला सुरुवात केलेली आहे. तर एक्सरसाइज करत्या वेळेस ना काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला वॉर्मअप करून घेणं खूप जरुरी आहे. कारण पूर्ण आपलं शरीर हा हे ना रात्रभर झोपलेलं असतो आपण, किंवा नसल झोपलेलो तरी पण शरीर हे आपलं आकडलेलं असतं. तर सुरुवातीला हलकी फुलकी एक्सरसाइज जे जेणेकरून आपले जे जॉईंट आहेत ते मोकळे होतील या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी आता सध्या जी एक्सरसाइज करायची आहे ती झुंबा टाईप आहे. खूप करायला इझी आहे, पण फायदा म्हणाल तर खूप आहे. जो मांड्यावरचा भाग आहे, फॅट आहे, जो पोटावरचा फॅट आहे आणि जो दंडावरचा फॅट आहे, या एक्सरसाइजनं पूर्णपणे कमी होण्यास मदत होते. आणि थोडंसं शरीर शरीर असं आपलं एनर्जेटिक झाल्यासारखं वाटतं आपल्याला. तर लगेच एनर्जेटिक झाल्यासारखं वाटलं आपल्याला की नाही आता वॉर्मअप ठीक आहे. दहा मिनटं तरी आपला किंवा पंधरा मिनटं करू शकता किंवा दहा मिनटं तरी ही एक्सरसाइज आपल्याला करायची आहे. करायला खूप इझी आहे आणि असं काय आपलीच कुठली एक्सरसाइज करताना आपलं मन लागत नाही आहे. तर त्यामुळं आहे ना आपले कुठलेही गाणे लावून द्यायचे आहेत आपल्याला, गाण्याबरोबर एक्सरसाइज करायला सुरुवात करायची आहे. तर मी दहा सेकंदाचा रेस्ट घेतलेला आहे. मध्येच आपल्याला आरामही करायचा आहे थोडासा आणि परत आपल्याला एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. तर ही एक्सरसाइज मी जम्पिंग जपांग ही एक्सरसाइज पूर्ण शरीरावरती आपल्या काम करते. तुम्हाला जर कुठलीच एक्सरसाइज जमत नसेल ना तर ही एक्सरसाइज आपल्याला दोनशे वेळा करायची बरोबर. दुसरी कुठलीच एक्सरसाइज मग आपल्याला करण्याची गरज नाही. आणि थोडंसं थकल्यासारखं होतं तर ना थोडंसं आराम घ्यायचा, पाच सेकंद म्हणा किंवा दहा सेकंद म्हणा, असा आपला आराम घ्यायचा आहे. कारण आपल्याला सवय नसते तर लागोपाठ करण्याची आपल्याला अजिबात गरज नाही आहे आणि करायची नाही, कारण आपल्याला सवय नसते. आणि सवय झाल्याच्यानंतर मात्र तुम्ही नक्कीच करू शकता. आणि ह्या एक्सरसाइजचा ना मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. मी अगोदर वजन कमी केलेलं आहे, तुम्हाला माहीतच आहे. माझं वजन पंच्याहत्तर किलो होतं, तर आता सत्तर किलो आहे वजन माझं. तर ह्या एक्सरसाइजनंच मी पूर्णपणे वजन कमी केलेलं आहे. आणि आपला जो काय आहार आहे तो घरचा आहार घेऊन, आणि ज्या एक्सरसाइज मी करत आहे त्या करायला खूप सोप्या आहेत, करायला खूप इझी आहे, कुणीही सहज करू शकता. आणि अशाच एक्सरसाइज आपल्याला निवडायच्या आहेत की जेणेकरून आपल्या शरीरावरती पटकन काम होईल त्याचं. आणि म्हणजे कशा ना अशा जम्पिंग जपांग म्हणा किंवा जे पोटाचा भाग बघा, आपल्या लेडीजचा फक्त मांड्याचा आणि पोटाचा भाग जास्त असतो, तर त्यासाठी आपल्याला अशाच एक्सरसाइज करायला लागणार आहे जेणेकरून पटकन आपल्या पोटाचा भाग हा कमी होईल. आणि ह्या जर एक्सरसाइज केल्या तर महिन्यात तुम्ही दोन तीनच काय तर तुम्ही पाच ते सहा किलो वजन नक्कीच कमी करू शकता. पण त्यासाठी आपल्या जेवणावरती, आपल्या आहारावरतीही ताबा ठेवायचा आहे. आणि ही ही एक्सरसाइज आपल्या पूर्ण शरीरावरती काम करते, पाहू शकता. वेगळं काही करण्याची गरज नाही. आणि नाही तुम्हाला आज काउंट करता आलं तर प्रत्येक एक्सरसाइज ही आपल्याला कमीत कमी पाच मिनटं करायची आहे. आणि गाणेही तसेच आपल्याला एनर्जेटिक निवडायचे आहेत. एनर्जी ज्या गाण्यामध्ये बघा असे भगदड मचल्यासारखे असते ना, तसे गाणे आपल्याला निवडायचे आहेत. किंवा आवड वेगवेगळी असू शकते गाण्याची, असं काही नाही, जे तुम्हाला आवडतील तसे तुम्हाला निवडायचे आहेत. तर अशा एक्सरसाइज तुम्ही नक्की करायच्या आहेत. आणि मी जी चूक केलेली आहे ती तुम्हाला सांगणार आहे. एक्सरसाइज केली मी पंधरा ते सोळा दिवस एक्सरसाइज केली, छान एक्सरसाइज केली आणि नंतर मध्येच आपल्याला सुट्ट्या आलेल्या होत्या. तुम्हाला माहिती आहे पाडव्याची सुट्टी आली, ईदची सुट्टी आली आणि त्यामध्ये आमचा प्लॅन ठरला बाहेर जायचा. तर कसं असतं आपल्या एकतर माणसांना सुट्ट्या नसतात आणि माणसांना सुट्ट्या आल्या का असं वाटतं सुट्ट्या आल्या तर आता एक दोन दिवस बाहेर जायला पाहिजे. आणि तेच माझ्यासोबत मोठं चॅलेंज होतं माझ्यासमोर. आणि मी तर पंधरा दिवस झाले एक्सरसाइज करायला सुरुवात केलेली होती. पण हे घरच्यांना वजन कमी करणं हे असं काय गोष्टी पटत नाहीत, हे मी बऱ्याच बऱ्याच व्हिडिओमध्ये बऱ्याच व्हिडिओ टाकले आहेत, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे. तर हे वजन कमी करणं वगैरे हे कोणाला काय घरात पटत नाही. त्यांचं म्हणणं एकच आहे, आता झालं गेलं पार पडलं, आता काय वजन तुझं कमी होणार आहे. सगळेच मला असं बोलतात, तुझं काय वजन कमी वर होणार आहे आता. तर मीही त्यांना बोलत, मी म्हणत नाही मी करणारच आहे म्हणून, पण हे मी ठरवलं आहे स्वतःसाठी. मला नाही वजन कमी झालं माझं तरी चालेल, पण स्वतःसाठी मला फिट राहायचं आहे, मेंटली फिट राहायचं आहे, फिजिकली फिट राहायचं आहे. जे काही आजार आहेत P C O D, thyroid म्हणा, यापासून मला लांब राहायचं आहे आणि यामुळं मला वजन कमी करायचं आहे. जी आपली पाळी आहे ती नियमित येण्यासाठी मला एक्सरसाइज करायची आहे. पण हे घरच्यांना कोण समजून सांगणार ना, तर त्यामुळे मी त्यांना त्यांच्याकडे लक्ष न देता माझं माझं काम करत असते, एक्सरसाइज वगैरे करत असते आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. तर काय झालं ना, आम्ही ठरवलं बाहेर जायचं आणि दोन दिवसांनी माझ्या अगोदरच तब्येत थोडीशी डाऊन होती, त्यामुळे मी मध्ये दोन तीन दिवस एक्सरसाइज काही केली नव्हती. तर गोळ्या वगैरे घ्यायच्या होत्या डॉक्टरच्या, तर त्यामुळे ना जेवण वगैरे जे असेल घरामध्ये, तुम्हाला तर म्हणलेलंच आहे मी घरामध्ये जे असेल तेच खाऊन हे करत आहे, वजन कमी करत आहे. तर त्यामध्ये आ आहारामध्ये थोडंसं चेंज झाला, चहा थोडासा कमी केला होता, तर तो चहाही घ्यायला सुरुवात केली. म्हणजे घरच्यांनी म्हणलं की तू तब्येत कमी करण्याच्या मार्गी लागलेली आहेस, त्यामुळेच तुझं विकनेसपणा आला आहे, असं तसं बोलले मला सगळे. आणि अगोदर दोन तीन दिवस आणि नंतर दोन तीन दिवस पाडव्याच्या सुट्ट्या आल्या, तर त्यामुळे बाहेर जाणं किंवा घरामध्ये आहार म्हणा, श्रीखंड म्हणा, पुरी म्हणा, काही म्हणा, भात म्हणा, हे सगळं दबाक्या खाल्लं. आणि जेवढे मला पंधरा दिवस वजन कमी करायला लागले होते ते चार ते पाच म्हणजे एक आठ दिवस जरा आठ दिवसामध्ये माझं वजन आहे तेवढं झालं, म्हणजे सत्तर सत्तर झालं. म्हणजे माझी कंबर मी छत्तीस होती, तर छत्तीसची माझी कंबर पंधरा दिवसामध्ये चौतीस झाली होती. तर तीस व्हायची तर बरोबर परत वापस आठ दिवसामध्ये चौतीस झाली. तर ह्या अशा चुका तुम्ही करू नका. माझ्यासोबत खरंच मोठी चूक झाली माझ्याकडनं ही.
की मी एक्सरसाइजही केली नाही त्यामध्ये, कारण एक्सरसाइज करण्यामध्ये विकनेस होता मला, त्यामुळे मी एक्सरसाइज केली नाही. आणि सण असल्यामुळं जे घरात आहे ते खायचं असं तसं. आणि कसं असतं ना आपलं की चला बाबा एक एक दिवसानं काय होतं, दोन दिवसानं काय होते. मीही तोच विचार केला की मी आता कमी केलेला आहे आणि खूप इझी आहे कमी करायला असं वाटलं मला. आणि खरंच इझी आहे कमी करायला, फक्त आपल्या आहारावरती आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. तर अशा काही चुका तुम्ही करू नका. जे माझ्यासोबत ग खरोखर घडलेलं आहे मी तुम्हाला ते शेअर करत आहे. असं होतं कारण आपण तो खूप इझी आणि सहज पद्धतीनं वजन कमी करत आहोत तरी होत आहे. तर बघा सर्व काही जण काय करणार करत आहात, भात सोडतात, चपाती सोडतात, साखर सोडतात, मीठ सो सोडतात. तर असं करू नका. असं जर सोडलं ना तर असं झटपट आपण आपलं वजन आपल्या हे आटोक्यात आलं आणि आपण जर नंतर ते आहार घ्यायला सुरुवात केली तर झटपट आपलं वजन वाढायला लगेच सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला बंद काहीच करायचं नाही, फक्त प्रमाण कमी करायचं आहे आपल्याला आणि त्या पद्धतीनं आपलं वजन कमी करायला घ्यायचं आहे. तर मी आज माझी कंबर मोजली तर मला आहे तशी पहिल्यासारखी छत्तीसला छत्तीस दिसली, म्हणजे छत्तीस पस्तीस अशी झालेली आहे, पण ती वाढलीच, एक इंच वाढू द्या पण वाढलेली आहे. तर त्यामुळे अशा गोष्टी तुम्ही करू नका. आणि जेवढ्या आपल्या कमरावरती पोटावरती एक्सरसाइज काम करतील ना तशाच एक्सरसाइज करायच्या आहेत. आणि जी आता एक्सरसाइज करत आहे मी तीही खूप फायदेशीर आहे आपल्या पोटासाठी. आणि जो फाय साईडचा फॅट आहे ना त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा माझा तर मेन प्रॉब्लेम आहे, मला ते साईडचा फॅट आहे ना ब्लाऊज घातल्याच्यानंतर बघा खूप घाण दिसतं, ते ते कमी करायचं आहे. मेन माझं मोटिव्ह तर तेच आहे ना, हाटा हातावरचा भाग ना दंडावरचा भाग ना पोटावरचा, पण जो साईडचा आहे ना ते लटकतं, मला ते खूप घाण दिसत आहे, ते कमी करायचं आहे. तर असं करताय म्हणजे आपलं बघा जेवढे आपण एक्सरसाइज करतो तर आपल्या शरीरावरती ना एक्सरसाइज पन्नास टक्के काम करते. आणि मला वाटतं हे आहार आपल्या जे जेवणाचं म्हणजे जे काय खातो हे आहे ना, मला तर बहुतेक वाटतं साठ सत्तर किंवा ऐंशी टक्के काम करत असताना आपलं मेन जे आहे ते आपलं जेवण आहे. आपल्याला कसं वाटतं आपण एक्सरसाइज करतो आणि काहीही खायचं नाही, जे आहे ते मोजून मापामध्येच खायचं. पण एवढंच आहे की जे घरामध्ये आहे ते खाऊ शकता, फक्त प्रमाण मात्र कमी करायचं आहे. तर हे जे माझ्यासोबत जे घडलं मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. म्हणजे तुमच्यासोबतही अशा गोष्टी नको करायला. म्हणजे आपल्याला कसं वाटतं बघा की नाही एक दिवसानं काय होतं आणि दोन दिवसाने काय होतं, तर नाही, एक एक दिवस आपल्याला महत्त्वाचा आहे. कारण जेवढं मेहनतीनं आपण शरीराबाहेर घाम काढतो ना तेवढ्याच मेहनतीनं आपल्याला खाण्यावरतीही नियंत्रण ठेवायचं आहे. तर बघा मी माझी पंधरा दिवसाची म्हणतो ना मेहनत वाया गेली, तर तसं झालेलं आहे माझ्यासोबत. असं तुमच्यासोबत नको घडायला, यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मी जी आत्ता एक्सरसाइज करायची आहे करत आहे ना तीही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. फक्त ही एक्सरसाइज आपल्याला एकदम दमाने करायची आहे, शांत करायची आहे. आणि काहीतरी म्हणजे गादी वगैरे असेल तर खूप छान, किंवा जमिनीवरती हे करूनही करू शकता तुम्ही. तर आपल्याला पाय पाहू शकता मी कसं वरती पाय घेत आहे आणि नंतर त्या पायाबरोबरच आपल्याला हे उठायचं आहे. होईल तितकं आपल्याला खाली पायाच्या भागाकडं झुकण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाहू शकता जे पोटमध्ये आपल्याला पोट दिसत आहे ना, ते पोट कमी होण्यासाठी ही एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे. तर ही एक्सरसाइज तुम्ही पाच मिनटं करू शकता किंवा काउंट करून तीस वेळा करा किंवा चाळीस वेळा वेळा करा, तुम्हाला जशी जमेल तशी करायची आहे. नंतरही ही एक्सरसाइज करू शकता. म्हणजे असं नाही आहे आपल्याला की बाबा ही एक्सरसाइजनं आपल्याला दम लागलेला आहे आणि आता आपल्याला थांबायचं आहे, नाही, त्या एक्सरसाइजमधूनच आपल्याला दुसरी एक्सरसाइज काढायची काढायची आहे. करून बसूनही आपण एक्सरसाइज करू शकतो आणि दिवसभरही अजिबात आपल्याला आराम वगैरे करायचा नाही. दुपारी झोपायची सवय असेल तर पाच किंवा दहा मिनटं आपण कामुक्षी घेऊ शकता. तर झालेली आहे आपली एक्सरसाइज करून आणि ज्या मी का चुका केलेल्या आहेत त्या तुम्ही अजिबात करू नका. तर मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी काय काय केलेलं आहे. तर एक्सरसाइज मात्र आपल्याला प्रामाणिकपणे करायचे. लाडू टावी घे. प्रामाणिक करायपणे करायचे आहे, होतंच, कारण माझंही झालेलं आहे, मीही करत आहे. होतं, आपण ठरवलं तर सगळं होतं, पण कसं असतं ना, थोडासा वेळ लागतो आणि थोडीशी आपण मिस्टेक केली की ते आणखीन ह्या ना वाढतं लगेच. ते झालेलं आहे. मध्ये चार दिवस सुट्ट्या आल्या <laughs> ते मी सांगितलेलं आहे तुम्हाला, पण तेवढं काही नाही आहे हिशाबामध्ये. तो एक्सरसाइज मात्र आपलं प्रामाणिकपणे करायची आहे एकदम, अजिबात चिटिंग वगैरे करायची नाही. जेवढं होईल तेवढं तुम्हाला एक्सरसाइज अशी करायची आहेत की जे अशा शरीरावरती ताण पडला पाहिजे, जेणेकरून हा आपला हाही भाग कमी झाला पाहिजे, हाही भाग कमी झाला पाहिजे. आणि माझी जशी इथली गुढी गेलेली आहे ही राहिलेली आहे फक्त, तुम्हाला दाखवते बसून तर दाखवू शकते मी. ही राहिलेली आहे, मला ही घालायची आहे. म्हणजे तीन टायर होते, इथं एक होतं, इथं एक, ते पाहू शकता असं झालेलं आहे. आणि हे राहिलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला हे. आणि हे आहे म्हणायला, पण हे हे जाईपर्यंत हे पण जाईल, पण इथं पण होतं, म्हणजे असं हे ना दिसत नव्हतं. हे जे आहे ना हे पाहू शकता, हे जे आहे ना हे अजिबात असा खड्डा पडत नव्हता. हे सगळं इथून तिथून लेवल सगळी सारखीच दिसायची. तर इथपर्यंत फरक पडलेला आहे. आज फक्त सतरा दिवस झालेले आहेत आपल्या व्हिडिओला, तर सतरा दिवसामध्ये आपल्याला खूप असा फरक पडलेला आहे. पण एक्सरसाइज ही तेवढ्याच प्रामाणिकपणे करायच्या आहेत आपल्याला, तेवढाच आहारावरतीही नियंत्रण ठेवायचं आहे. आणि असं म्हणायचं नाही की एक्सरसाइज करताना मला आता घाम आलेला आहे मी बंद करते, नाही. घाम आल्यापासून पुढं आपल्याला एक्सरसाइज स्टार्ट करायची आहे. घाम आपल्याला फक्त घाम आला की एक्सरसाइज थांबवणं म्हणजे म्हणजे फक्त वॉर्मअप झालं ते करणं, ती एक्सरसाइज नव्हे. घाम आल्याच्यानंतर कमीत कमी आपल्याला अर्धा ते पाऊण तास एक्सरसाइज करायची आहे. माहिती आहे आपल्याला सुरुवातीला घाम काही लवकर येत नाही, पण नंतर नंतर येतो, सवय झाली ना येतं. बिगनर असाल तर जसं तुम्हाला जमेल तसं करा. पण जे नवीन आहात, ज्यांनी माझ्यासोबत स्टार्ट केलं आहे, जी मी सगळ्या एक्सरसाइज केलेल्या आहेत त्या सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला करायच्या आहेत. आणि एका महिन्यातच तुमचे वजन पाच ते सहा किलो कमी होईल ह्या जर एक्सरसाइज केल्या तर.
पण आपला आहारावरतीही नियंत्रण ठेवायचं आहे. तर चला, इथंच आता मी व्हिडिओचा एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक आणि ज्यांना गरज आहे त्यांनी नक्की शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि thanks for watching.